नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. विष्णू ढेंबरेंना अमानुष मारहाण प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दशरथ हाके विरुद्ध गुन्हा दाखल. सोनपेठच्या डिघोळ येथे विष्णू ढेंबरे यांना परळीच्या वडखेल येथे अमानुष मारहाण प्रकरणी परळी पोलीस ठाण्यामध्ये दशरथ बाबुराव हाके व त्याचा मेहुणा व इतर एक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनपेठ तालुक्यातील डिघोळ येथील विष्णू कुंडलिक ढेंबरे यांना दशरथ बाबुराव हाके यांच्याकडून आठ महिन्यापूर्वी दहा हजार रुपये उसने घेतलेले होते. पैसे देण्यास उशीर होत असल्याने दिनांक पाच मार्च रोजी दुपारी एकच्या दरम्यान विष्णू ढेंबरे घरी असताना दशरथ बाबुराव हाके याने त्याला मोबाईल नंबरवरून फोन करून बाहेर बोलवले. आपल्याला गावाला जायचे आहे असे बोलल्याचे पैसे द्यायचे आहेत, माझ्यासोबत चल असे म्हणाला. म्हणून स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच बावीस ए एम तीस शून्य शून्यमध्ये बसून डिघोळ येथून परळी तालुक्यातील वडखेल येथे नेऊन दशरथ हाके यांनी त्याचा मेहुण्याला फोन लावला आणि वडखेल येथे आलो आहे असे सांगितले. त्यानंतर दुपारी दोन वाजच्या दरम्यान विष्णू ढेंबरे म्हणाले, तुला दशरथ हाके यांनी दिलेले दहा हजार रुपये परत द्यायचे नाहीत का, म्हणून तिघांनी दशरथ हाके याला अमानुषपणे मारहाण केली. तसेच चारचाकी गाडीत टाकून लोखंडी टामीने पायावर, गुडघ्यावर तसेच तोंडावर अमानुष मारहाण केली. पैसे का देत नाहीस, त्यामुळे तुला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली. विष्णू ढेंबरे यांना अमानुष मारहाण प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात बाबुराव हाके, त्याचा मेवणा व इतर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मला त्यानं घरी आणून टाकल्याच्या नंतर मी चार दोघं जण घेतले, एक ऑटो घेतला, ऑटो रिक्षा. मी परळीला गेलो. परळीला पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर मला तिथं तिथल्या पी एस आयनं ह्यानं दवाखान्यामध्ये पाठविलं. दवाखान्यामध्ये एक्सरे हे काढले, तिथं दवाखान्यात ट्रीटमेंट दिली मला त्यानं. त्यांचे आभारी मी ट्रीटमेंट दिल्याबद्दल. पुन्हा एस पी साहेबांना माझी एकच कळकळीची विनंती, हे दशरथ बाबुराव हाके यांचे दोन आजू दुसरे साथी या तिघांना मिळून मला मरणाचं मारल्यामुळे यांना कठोर कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. याला मोका अंतर्गत हे सजा झालीच पाहिजे. आणि जर माझ्या मला जर त्यांना मारूनच टाकलं असतं तर माझ्या घरच्या लेकरा बाळायचं माझं काय झालं असतं, माझ्या लेकरा बाळायचं. मला हे म्हणणं माझं हे.